sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
sindhudurg विमानतळाला टाळे ठोकून दाखवाच, तुमच्या घराला टाळं ठोकल्याशिवाय राहणार नाही, असा धमकीवजा इशारा खासदार नारायण राणे यांनी कणकवली येथील एका कार्यक्रमात दिल्यानंतर ठाकरे सेनेचे माजी आमदार वैभव नाईक यांनी प्रतिक्रिया देत, आम्ही धमक्यांना भीक घालत नाही. विरोधक म्हणून चुकीच्या गोष्टींना विरोध करत राहणार. तुम्ही त्या सुधरवायच्या आहेत, मात्र ते तुम्ही तसं करणार नाही. तुम्ही कसे निवडून आलात हे जनतेला माहीत आहे. विमानतळ सुरू न झाल्यास जनतेला व शिवसैनिकांना सोबत घेऊन तारीख जाहीर करून टाळे ठोकू, असं वैभव नाईक यांनी सांगितले. तर सी वर्ल्ड प्रकल्प करताना जमिनी मात्र खरेदी करू नका, असेही वैभव नाईक म्हणाले.
सुरू होऊन गेले अनेक वर्ष झाली. हे विमानतळ राज्य आणि केंद्र सरकारच्या अखत्यारीत येतं, परंतु या विमानतळामध्ये मुंबईची सेवा गेले वर्षभर बंद आहे आणि त्यानंतर पुणे, बेंगलोर ह्या सेवासुद्धा हळूहळू बंद होत चाललेल्या आहेत. त्याचबरोबर आज फक्त एक विमान त्या विमानतळावर येतं आहे आणि ते पण ऑन टाईम येत नाही, काही काही वेळेला कॅन्सल होतं आहे आणि ह्यांना विचारणारं कोणच नसतं आणि त्यामुळे अनेक प्रवाशांची गैरसोय होते. आता लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत. राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये सरकार तुमचं आहे राणे साहेब, आणि असं असताना आपण खरं तर हे विमानतळ सुरू करण्यासाठी आधी खासदार विनायक राऊत सातत्याने प्रयत्न करत होते, उद्धवजींच्या हस्ते या विमानतळाचं उद्घाटन झालं, परंतु त्यानंतर आपण गेल्या दोन चार महिन्यापूर्वी आम्ही बघितलं की एक पत्र दिलं की विमानतळामध्ये विमान सुरू व्हावं म्हणून, परंतु अजूनही हे विमान सुरू झालं नाही. ही आपलं अपयश आपण लपवत आहे. खरं तर याआधीसुद्धा आपली संस्कृती आहे घरात घुसून मारू, घराला टाळं ठोकू. मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून गेले अनेक वर्ष काम करतोय आणि आपली ही भूमिका, कालची भूमिका ही आपली उद्विग्न होती की आपण आपला विजय हा जनतेने कशाच्या रूपाने आपल्याला विजय आपण मिळवलेला आहे. ठोकशाही ला स्वीकारून लोकांना आमिष देऊन आपण विजय मिळवलेला आहे हे आपल्याला आपल्याला सुद्धा माहिती आहे आणि त्यामुळे ही आपली उद्विग्नता आपण व्यक्त काल माझ्या ना रूपाने या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. परंतु अशा धमक्यांना मी कधी भीक घातली नाही आणि यापुढे काय भीक घालणार नाही. खरं तर लोकप्रतिनिधी म्हणून विरोधी पक्ष लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही विरोधी पक्षातले जे काही चुकीचे दाखवू ते खरं तर तुम्ही सुधारलं पाहिजे, तुम्ही विमानतळ सुरू केलं पाहिजे. परंतु आपण विमानतळ सुरू करताना माझ्या घरात घुसून मला टाळे ठोकण्याची किंवा मला धमकी देण्याचा आपण प्रयत्न करताय. खरं तर अशा धमक्यापेक्षा आज विमानतळ सुरू होणं हे गरजेचं आहे. आज लोक सत्ताधाऱ्यांपेक्षा बरोबर विरोधी म्हणून आम्हाला सुद्धा जिल्ह्यातील जनते पर्यटन विचारतायत की विमानतळ तळाबद्दल आपण पत्रकारसुद्धा विचारताय. अनेक वेळा हे प्रश्न निर्माण होत आहेत की विमानतळ असून विमान बंद होत चाललं विमानतळ, आणि त्यामुळे विरोधी पक्ष म्हणून आमचं काम आहे आपण लवकरात लवकर विमानतळ विमान मुंबईतलं जाणारं सुरू करावं, म्हणजे टाळे लागण्याची ही वृत्तीच होणार नाही. परंतु असं असलं तरी आम्ही विरोधी पक्ष म्हणून sindhudurg जिल्ह्यातल्या जनतेने जनतेला घेऊन, आमच्या शिवसैनिकांना घेऊन आपण किती विरोध केला तरी आम्ही शांततेच्या मार्गाने हे विमानतळ सुरू होण्यासाठी जे विरोधी पक्ष म्हणून प्रयत्न करायला लागतील, जिथे आवाज उठवावा लागेल, जिथे टाळं ठोकावं लागेल तिथे आम्ही ते ठोकणारच, एवढं मात्र नक्की. खरंच म्हणजे जे आम्ही वक्तव्य दिलं आहे त्याला अनुसरून आम्हाला काम हे करावंच लागेल, कारण लोकांच्या हिताचा प्रश्न आहे. म्हणून कोणी आमच्या घराला टाळे ठोकलं किंवा आम्हाला धमकी दिली तरी हे टाळ ठोकण्याचं काम थांबणार नाही. येणाऱ्या काळामध्ये आम्ही तारीख जाहीर करू आणि विमानतळ सुरू, मुंबई विमानतळ नाही सुरू झालं तर हे आम्हाला टाळं ठोकावंच लागेल. तर आता आपण बघितलं असाल की सी वर्ल्डला आमचा विरोधक म्हणून विरोध नाही आहे. आता हा सी वर्ल्ड प्रकल्प फक्त जमीन घेण्यासाठी होता, ह्याच्यात आता आपण काही दिवसांनी उघडे पडणार आहोत. आज सी वर्ल्ड असून देत किंवा पारंपरिक मच्छीमारांना जी मच्छ संरक्षण असून देत किंवा रिफायनरी असून देत, हे सगळे आता हे तुम्ही आता सगळेच तुम्हाला दिलेले आहेत. लोकप्रतिनिधी खालपासून वरपर्यंत सगळे तुमचे आहेत, सत्ता तुमची आहे आणि त्यामुळे तुम्ही हे प्रकल्प करा, तुम्हाला कोणताही विरोध राहणार नाही. परंतु प्रकल्पाच्या नावाखाली जागा घेऊ नका, तर त्याला आमचा विरोध राहील.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.